नमस्कार मंडळी, आज ना मार्केटमधून रावस मासा आणलेला आहे आणि तो कोळणीकडून कापून आणलाय. खूप फ्रेश आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा रावस मासा शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. ह्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणात असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, हृदयासाठी खूपच चांगलं आहे. हा यामध्ये खनिज मोठ्या प्रमाणात असतात. असं म्हणता येईल की हा खनिजांचा खजाना आहे. स्त्रियांसाठी तर हा उत्कृष्ट मासा आहे आणि हा मासा नक्कीच तुम्ही आपल्या आहारात समाविष्ट करावा. वजन नियंत्रित करायचं असेल किंवा तुमच्या शरीरात अँटीऑक्सिडंट्सची गरज प्रत्येकालाच असते तर हा मासा खावा. तर हा मासा सर्व दृष्ट्यांनी शरीराला खूप चांगला आहे. हृदयाला, मेंदूला देखील हा मासा खूपच चांगला आहे. या माशामध्ये प्रोटीनचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आपल्या मांसपेशी म्हणजे ज्यांना मसल्स तयार करायचे असेल त्यांच्यासाठी देखील हा खूप चांगला आहे. तसेच यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण देखील चांगलं आहे, त्यामुळे हा आपल्या हाडांसाठी खूप चांगला आहे. तुम्ही म्हणाल सगळ्याच माशांमध्ये कॅल्शियम असतं, तर त्यांच्यापेक्षा जास्त प्रमाण, तर माशांपेक्षा जास्त प्रमाण हे रावस माशामध्ये असते. ज्यांना बऱ्याच वेळेला मूड स्विंग होण्याचा, म्हणजे मूड ज्या माणसांचा सारखा सारखा चेंज होत राहतो त्या माणसांसाठी देखील हा मासा खूप उपयुक्त आहे. त्याच्याने तुमच्या हार्मोनल बॅलन्स होण्याची होण्यासाठी खूप मदत होते. तर यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्याकारणाने ते आपल्या हृदयासाठी चांगलं आहे, मेंदूसाठी सुद्धा चांगलं आहे, तुमच्या हाडांसाठी चांगलं आहे. असा हा बहुगुणी मासा आहे आणि बहुउपयोगी मासा सगळ्यांनी आहारात समाविष्ट करावा. तर आता तुम्ही म्हणाल आहारात समाविष्ट करताना हे सर्व फायदे हवे असतील तर हा तुम्ही भाजून खा, म्हणजेच ग्रिल करून सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही याला उकडून खाऊ शकता. तर अशा प्रकारे हे सर्व गुण या माशामध्ये असल्याकारणाने हा मासा तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच समाविष्ट. तर आज आपण रावस माशाचं कालवण आणि फ्राय करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, रावस माशाचं कालवण आणि फ्राय. तर आता यामधले काही पीस आपण कालवणासाठी ठेवूया. त्याच्यात मी डोक्याचा शेपटीचा भाग आणि ह्या पोटाच्या दोन तुकड्या कालवणामध्ये घेते आणि बाकी भाग आहे तो आपण फ्राय करूया. रावस फ्राय करण्यासाठी एक चमचा लाल आगरी तिखट, अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ, ठेचलेलं लसूण, थोडंसं कोकमाचं आगळ, हे सर्व मच्छीला लावून घेऊया, चोळून चोळून तुकड्यांना लावून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशनला ठेवूया. तर आता हे मी झाकून मॅरिनेशनला ठेवते. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तेल घालून घेऊया. आज आपण कालवण हे कमीत कमी तेलामध्ये करणार आहोत. एक छोटा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं घातलेलं आहे, कारण रावस माशाचे जर फायदे तुम्हाला पुरेपूर हवे असतील तर तेल थोडं घाला किंवा बिना तेलाचं केलं तरीसुद्धा चालेल. तर मी आज थोडंसं तेल घालत आहे आणि ठेचलेलं गावठी लसूण घातलेलं आहे. आणि गावठी लसणाला खूप छान सुवास असतो आणि पाकळ्यासुद्धा खूप बारीक बारीक असतात. हे कालवण जास्त तिखट स्पायसी असं बनवायचं नाही. हेल्थच्या दृष्टीने खायचं असेल तर खूप साधं सुद्धा बनवायचं. लसूण गुलाबी रंग येईल इतका परतायचा आहे. तर लसणाला गुलाबी रंग यायला लागलेला आहे. गॅस मी मंद आचेवर केलाय. एक चमचा लाल तिखट आगरी पद्धतीचा आहे, अर्धा चमचा हळद. जेवढी हळद घातली तेवढंच मी जवळजवळ हिंग घातलेला आहे, कारण हिंगाचा स्मेल खूप छान येतो. ह्या कालवणामध्ये मी आज मिरची नाही घालणार, स्पायसी करायचं नाहीये. आता हे सुद्धा आपण परतून घेऊया. मसाला भिजेल इतकंच तेल घातलेलं आहे आणि सौम्य सुवास बाहेर पडेसपर्यंतच मसाले परतून घ्यायचे आहेत. खूप छान सुवास आलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता लगेच उकळी आलेली आहे आणि भांडं देखील तापलेलं असतं. कोमट पाणी घातल्याने कमी तेलामध्ये देखील तरी खूप चांगली येते आणि कालवण देखील उकळायला लवकर मदत होते. त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालते. तळापासून ढवळून घेऊया. हे तळाला जे काही चिकटलं असेल ते रिलीज होईल आणि तळ क्लीन होईल. आता आपण रावसचे तुकडे कालवणात घालूया. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही पाणी घालू शकता. आता मला थोडंसं अजून पाणी लागेल, कारण हा रस्सा मला भातासोबत खायचा आहे. तर मी अजून थोडंसं पाणी घालते. चवीपुरतं मीठ. आता तुम्ही या कालवणामध्ये बटाटा देखील घालू शकता, कारण आगरी कालवणी बटाट्याशिवाय अपूर्ण असतं. तर आता कालवणामध्ये बटाटा घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण आमच्या आगरी जेवणामध्ये बटाटा मस्त आहे. कालवण असो, मच्छी असो, भाजी असो किंवा मटण चिकन काही असो.
आणि त्यानंतर झाकण देऊन चार ते पाच मिनटं शिजवून घेऊया. गॅस मंद आचेवर केलेला आहे. रावसचं कालवण शिजायला ठेवलेलं आहे. चार पाच मिनटं शिजवून घेऊया. तोपर्यंत रावस माशाच्या ज्या तुकड्या आपण मेरिनेशनला ठेवल्या होत्या त्यांना दहा मिनटं होत आलेली आहेत. तर तवा गॅसवर ठेवलेला आहे. तेल घालून घेऊया. इथे मी लोक तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण मच्छी घालूया. मच्छी तव्यामध्ये घालताना तेल तापलेलंच हवं. जर तेल तापलेलं नसेल तर मच्छी तव्याला चिकटू शकते. आणि इथे आपण लोखंडी तवा घेतलाय त्यामुळे तो व्यवस्थित तापलेला हवा. हा तवा व्यवस्थित ऑइली झालेला आहे, शिजल झालेला आहे, त्यामुळे त्याला मच्छी चिकटत नाही. जर नवीन तवा असेल तर तो व्यवस्थित तापून आणि सीझनिंग करून घ्यावा, नाहीतर लोखंडी तवा आणणार आणि मच्छी फ्राय करायला डायरेक्टली जाल आणि तुमची मच्छी तव्याला चिकटली की सांगाल तुम्ही सांगितलं नाही. तर आता मच्छी तव्यात टाकून झालेली आहे. गॅस मंद आचेवर आहे. आता ह्या तुकड्या आपल्याला चार ते पाच मिनिटं छान सोनेरी कलर येईल इतक्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. एखाद्याच्या गॅस प्रत्येकाच्या गॅसची फ्लेम ही सारखी नसते, तर थोडंसं मच्छीची तुकडी उकु उलटून बघायची. जर ती गोल्डन ब्राऊन झाली नसेल तर थोडा अजून थोडा वेळ अजून ती फ्राय करून घ्यायची, नाहीतर तुम्ही घड्याळाचा टायमिंग लावून बसाल. तीन चार मिनटं सांगितलीत आणि मच्छी अजून गोल्डन नाही झाली, पण उलटायला पाहिजे. हे मी नवशिक्यांसाठी सांगते. आता आपण ही मच्छी तीन ते चार मिनटं फ्राय करायला ठेवूया. गॅस मंद आचेवर केलेला आहे. चार पाच मिनटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. बटाटा देखील शिजलेला आहे हा बघा, आणि रस्सा देखील व्यवस्थित आहे. तर आता आपण त्यामध्ये टॅमॅटो घालूया. लगेचच त्यामध्ये कोथिंबीर देखील घालूया. कालवणामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही, कारण आपल्याला हेल्दी कालवण खायचं आहे. गॅस आता हाय फ्लेमवर करते. आज या कालवणामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण आणि गरम मसाला घालणार नाहीये. झाकण देऊन मिनिटभर एक उकळी काढूया. चार पाच मिनिटं झालेली आहेत, तुकड्या उलटून घेऊया. तुम्ही बघू शकताय खूप छान गोल्डन कलर आलेला आहे.
ही कडेला आहे त्यामुळे ही तुकडी कडेला आहे त्यामुळे तिला जास्त हीट नाही लागले. छानसा सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्या तुकड्या मी अशा एक बाजूला करते आणि ही जी कमी फ्राय झालेली आहे तिला ह्या तुकडीला इथे ठेवते, म्हणजे तिला जास्त हीट लागलेली नाही आहे. ज्या ज्या तुकड्यांना सोनेरी रंग आलेला नाही त्यांना आपण फिरवून घेऊ आणि सर्व बाजूने व्यवस्थित गोल्डन फ्राय करून घेऊ, म्हणजे त्या मस्त कडक होतात, कुरकुरीत होतात. गॅस मात्र मंद आचेवरच ठेवायचा. जर तुम्ही हाय फ्लेमवर जर या तुकड्या शिजवल्यात तर त्यातून खूप मऊ राहतात. तुम्हाला जर व्यवस्थित क्रिस्पी हव्या असतील तर त्या लो फ्लेमवर शिजवाव्या, म्हणजे वरचं जे वरचे जे मच्छीचा भाग आहे तो चांगला कडक कडक क्रिस्पी होतो, आतून मस्त लुसलुशीत राहतात. कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्याने खूप छान अशी चव येते. दोन मिनटं झालेली आहेत, मस्त उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि रावसचं कालवण तयार झालेलं आहे. तर मस्त उकळी आलेली आहे, तर तुम्ही बघू शकताय मस्त कालवण शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे रावसचं कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान सोनेरी रंग आलेला आहे. पुन्हा एकदा उलटून घेतल्यात, म्हणजे वर जी बाजू गार झालेली आहे ती गरम होईल. हलक्या हाताने उलटून घ्यायचे आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. ही जरा कमी शेकलेली आहे आणि ही एक, तर यांना आता आपण मध्ये घेऊया, म्हणजे त्यासुद्धा व्यवस्थित शेकून होतील. गॅस बंद केला आहे, तवा गरम आहे आणि त्या गरमीने खालची बाजू मस्तपैकी फ्राय होऊन जाईल. अजिबात जास्तीचं तेल घातलेलं नाही आहे. तर आता गॅस बंद करून घेतला आहे आणि आपलं रावस फ्राय आणि रावसचं कालवण झालेलं आहे. प्रकारे मंडळी रावसचं कालवण आणि रावस फ्राय रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.